Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. दोन दिवसांपूर्वी राहत्या घरामधून आठ वर्षाची मुलगी बेपत्ता झाली होती. बुधवारी या मुलीचा मृतदेह गावाच्या शेजारच्या मोसम नदीच्या लगत एका शेतकऱ्याच्या विहिरीमध्ये आढळून आलाय. गावकऱ्यांच्या वतीनं मालेगाव नामपूर रस्ता रोको करण्यात आला होता. दरम्यान आरोपीला अटक करून जलद गतीनं कोर्टामध्ये गुन्हा दाखल करावा या संदर्भात चांदखेड पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना चांदवड सकल मराठा समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. यावेळी चांदवड तालुका सकल मराठा समाजाचे डॉक्टर दवंडे तसेच आबा गांगुर्डे, प्रकाश शेळके, बाबासाहेब गाडे, माणिक शिंदे, मंगेश शेळके, सुनील अण्णा सोनवणे, देवा पाटील, प्रकाश कोतवाल, कारभारी शिंदे, राजेंद्र शिंदे, राहुल पवार, पंडितराव शिंदे, किसनराव साठे, अशोक कोतवाल, गोरख निकम, शिवाजी ठाकरे, सूरज भोसले, माणिक देशमाने, गौरव देशमाने यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते हजर होते.
जवळच असलेल्या मालेगाव तालुक्यातील अजंग वडेल या एका छोट्याशा गावामध्ये गेल्या तेरा तारखेला एक आठ ते दहा वर्षाची बालिका बेपत्ता झाल्याची त्याच्या आईवडिलांनी माहिती कळवली आणि त्यानंतर दोन दिवसांनी त्या मुलीचा मृतदेह एका विहिरीमध्ये पाण्यात तरंगताना दिसला. तर त्या मुलीवर नंतर अत्याचार झाल्याचं या ठिकाणी निष्पन्न झालेलं आहे. कदाचित या मुलीवर अजूनही काही प्रसंग झाल्याच्या आम्हाला शंका आहे आणि त्या मुलीवर अत्याचार होऊन आणि तिचा मृतदेह विहिरीत टाकला असं आम्हाला संशय आहे आणि म्हणूनच आपण या घटनेची चौकशी करावी आणि या मृत मुलीला किंवा त्याच्या परिवाराला न्याय मिळावा अशी मी चांदवड तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं पोलीस स्टेशनला आणि शासनाला विनंती करतो. जो बी कोणी अत्याचारी असेल त्या अत्याचारीला जात धर्म हा नसतो, परंतु ज्याच्यावर अत्याचार झाला त्याला निश्चितच न्याय मिळाला पाहिजे, मग तो कुठल्याही समाजाचा असो.
त्याला हा न्याय मिळाला पाहिजे अशी मरा सकल मराठा समाजाच्या वतीने मी आपणास विनंती करतो आणि आपण याचा तपास लावून लवकरात लवकर त्या मुलीला न्याय मिळावा, त्या परिवाराला न्याय मिळावा अशी विनंती करतो. जर न्याय मिळाला नाही तर संपूर्ण सकल समारा चांदवड तालुका सकल समारा मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.